नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, मनरेगा अंतर्गत vihir anudan yojana राबविण्यात येते. या योजनेमधून तुमच्या विहिरीचे काम सुरू असेल किंवा तुम्हाला या योजनेमधून नवीन विहीर करायची असेल तर तुमच्याकरिता हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. मित्रांनो, दिनांक 1 डिसेंबर 2023 रोजी सर्व जिल्ह्यांचे जिल्हाधिकारी तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी यांची बैठक संपन्न झाली. मित्रांनो, या बैठकीमध्ये विहीर मंजूर करताना आवश्यक असलेल्या कागदपत्रांबाबत निर्णय घेण्यात आले. मित्रांनो, बरीच कागदपत्रे आवश्यकता नसताना मागितली जातात, ती आता या ठिकाणी वगळण्यात आलेली आहे. इतर काही नियमात सुद्धा बदल हे करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, पाहूयात या व्हिडिओमध्ये मनरेगा अंतर्गतच्या विहीर अनुदान योजनेबाबत पार पडलेल्या बैठकीत घेण्यात आलेल्या नवीन निर्णयाच्या इतिवृत्ताबाबत सविस्तर माहिती.
मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही हे जे पत्र पाहत आहात हे पत्र दिनांक 26 डिसेंबर 2023 रोजी महाराष्ट्र शासनाचे कक्ष अधिकारी यांनी सर्व जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तथा कार्यक्रम समन्वयक तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी तथा उपकार्यक्रम समन्वयक यांना लिहिलेले आहे. मित्रांनो, या पत्राचा विषय आहे मनरेगा अंतर्गत मिशन मोडमध्ये विहिरींचे कामे पूर्ण करण्याबाबत आणि या पत्राचा संदर्भ आहे दिनांक 1 डिसेंबर 2023 रोजी उपजिल्हाधिकारी व उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांची झालेली बैठक. तर या पत्रामध्ये या ठिकाणी लिहिलेलं आहे, उपरोक्त संदर्भीय बैठकीमध्ये राज्यामध्ये विहिरी, शेततळे व जलतारा अंतर्गत कामे त्वरेने हाती घेण्याबाबत झालेल्या चर्चेनुसार झालेल्या बैठकीचे इतिवृत्त सोबत जोडण्यात आले आहे, त्याप्रमाणे कारवाई करावी. म्हणजे बैठकीमध्ये जे निर्णय घेण्यात आलेले आहे त्या बैठकीचे इतिवृत्त या ठिकाणी या पत्रासोबत जोडलेले आहे आणि त्या इतिवृत्तानुसार या ठिकाणी आता नवीन विहिरीचे काम करताना किंवा ज्या विहिरीचे काम सध्या सुरू आहे त्या विहिरींबाबत या ठिकाणी कारवाई ही करायची आहे. तर मित्रांनो, आता या इतिवृत्ताबाबत या ठिकाणी माहिती पाहूयात. या ठिकाणी बैठकीची इतिवृत्त आहे दिनांक 1/12/2023 रोजीच्या बैठकीमध्ये विहीर मंजूर करताना आवश्यक कागदपत्रासंदर्भात झालेल्या बैठकीचे इतिवृत्त. मित्रांनो, तुम्हाला या इतिवृत्ताची PDF file हवी असल्यास आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून दिलेली आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. त्या ठिकाणी क्लिक करून तुम्ही हे इतिवृत्त PDF स्वरूपामध्ये मिळवू शकता. तर या ठिकाणी पहिला मुद्दा आहे, राज्यात सुविधा संपन्न कुटुंब मिशनचा भाग म्हणून प्रत्येक शेताला पाणी हे उपक्रम राबविण्यात येत आहे. त्याचा भाग म्हणून वित्तीय वर्ष 2023-24 मध्ये राज्य शासनाने प्रत्येक ग्रामपंचायतीत किमान 15 विहिरी मागणीनुसार ती यापेक्षा अधिक राहील आणि डार्क झोन स्ट्रेटामुळे विहीर शक्य नसेल तेथे किमान 25 शेततळे मागणीनुसार ती यापेक्षा अधिक राहील करण्याचे कार्य हाती घेतला आहे. राज्यात विहिरी शेततळ्याची मागणी हॉर्टी ॲपमध्ये तसेच ऑफलाईन मोठ्या प्रमाणात होत आहेत. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती हॉर्टी ॲपद्वारे विहीर योजनेकरिता तसेच शेततळ्याकरिता कशा प्रकारे ऑनलाईन अर्ज सादर करायचा याबाबत या आधीच मी व्हिडिओ बनविलेला आहे. वरती दिसणाऱ्या आय बटनवरती क्लिक करून किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे तेथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी या इतिवृत्ताचा चौथा मुद्दा आहे, या विहिरी शेततळे गतीने मंजूर करून गतीने पूर्ण करता यावे म्हणून राज्य शासनाने दिनांक 4 नोव्हेंबर 2022च्या शासन निर्णयानुसार स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर काढली आहे. या स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजरमध्ये विहिरी शेततळे मंजुरी देत असताना आवश्यक कागदपत्रांचा उल्लेख करण्यात आले आहे. तरीसुद्धा काही तालुक्यात जिल्ह्यात यापेक्षा अधिक कागदपत्रे मागविण्यात येत असल्याचे निदर्शनास आल्याने दिनांक 1 डिसेंबर 2023 रोजी सर्व उपजिल्हाधिकारी व उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांची बैठक बोलविण्यात आली होती. म्हणजे मित्रांनो, ही बैठक बोलविण्याचे जे कारण होते ते या ठिकाणी या पाचव्या मुद्द्यामध्ये देण्यात आलेले आहे की काही तालुक्यामध्ये किंवा काही जिल्ह्यामध्ये गरजेपेक्षा अधिक कागदपत्रे ही मागविण्यात येत आहेत. तर त्या अनुषंगाने या ठिकाणी काही बदल हे या ठिकाणी करण्यात आलेले आहेत, त्याचा सुद्धा उल्लेख या ठिकाणी पुढे करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी या बैठकीमध्ये जी चर्चा झाली त्या चर्चेचे मुद्दे सुद्धा या ठिकाणी पुढे आपण पाहूयात. कागदपत्रे मागविण्याचे उद्दिष्ट पात्र लाभार्थ्यास विहीर शेततळे मंजूर करणे हा आहे. हे करत असताना कोणत्याही व्यक्तीस चुकीच्या पद्धतीने विहीर शेततळे मंजूर होऊ नये याची काळजी आवश्यक आहे. या दोन बाबीशिवाय इतर कोणत्याही कारणाने कागदपत्रे मागविण्यात येऊ नये. तर मित्रांनो, या ठिकाणी आता उपस्थित झालेले काही मुद्द्यांवर खालीलप्रमाणे या ठिकाणी स्पष्टता करण्यात आलेली आहे. काही जिल्ह्यात एकच कुटुंबातील अधिक लोकांना वनपट्टे देण्यात आले आहेत, मात्र जमिनीची सीमा स्पष्ट नाहीत. कुटुंबातील एका सदस्यास विहीर दिले असताना त्याच कुटुंबातील इतर सदस्य विहिरीची मागणी करतात. त्यावर स्पष्ट करण्यात आले की दिनांक 2 सप्टेंबर 2022च्या शासन निर्णयानुसार जॉब कार्डातील प्रत्येक जोडपे तसेच प्रत्येक वयस्कास जॉब कार्डाचा अधिकार असल्यामुळे जॉब कार्ड विभक्तीकरण करून त्या वेगळ्या लाभार्थ्याच्या जमिनीवर विहीर देण्यात यावी. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी एका कुटुंबामध्ये जर कधी अनेक जॉब कार्ड असतील तर या ठिकाणी आता विहीर योजनेचा लाभ त्यांना सुद्धा घेता येणार आहे. सीमांकन झाले नसेल तरी कुटुंबातील सदस्य मान्य करतील त्या ठिकाणी विहीर करण्यात यावी.
त्यानंतर मित्रांनो, एखाद्या जमिनीत एकापेक्षा अधिक लोकांची नावे असल्यास त्या जमिनीतील विहीर सातबारावर नाव असलेल्या सर्वांची सामूहिक विहीर होईल. संमतीपत्र घेतल्याने एक व्यक्तीची विहीर झाली अशी भ्रामक स्थिती तयार होते. ती स्थिती त्या कुटुंबासाठी योग्य नाही, त्यामुळे संमतीपत्र घेण्यात येऊ नयेत. मात्र बिलांची अदायगी अर्जदाराच्या खात्यात करावी. ही अदायगी त्या व्यक्तीस नसून विहिरीवर झालेल्या खर्चाची भरपाई आहे. संबंधित अर्जदार सामूहिक विहीर पूर्णत्वाचा माध्यम आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी वरील सर्व बाबींचा विचार करून या ठिकाणी आता मनरेगा अंतर्गत तुम्ही जर कधी विहीर अनुदान किंवा शेततळे अनुदानाकरिता अर्ज करत असाल, फक्त आता या ठिकाणी खाली ज्या कागदपत्रांचा उल्लेख करण्यात आलेला आहे याच कागदपत्रांची आवश्यकता असणार आहे. यामध्ये सर्वप्रथम जॉब कार्डची प्रत हे असल्यावर त्यात आधार कार्ड निहित असते, त्यामुळे आधार कार्ड वेगळ्याने या ठिकाणी आता लागणार नाही. त्यानंतर जमिनीचा सातबारा उतारा लागणार आहे आणि भूधारणासाठी 8 अ उतारा म्हणजेच एकूण जमिनीचा दाखला लागणार आहे. त्यानंतर 5 एकरपेक्षा अधिक भूधारणा असल्यास जातीचा दाखला, यामध्ये SC, ST, VJNT, भूधारणा 5 एकरपेक्षा कमी असल्यास हा दाखला आवश्यक नाही. त्यानंतर जिवंत बँक अकाउंटचा पासबुक म्हणजेच मित्रांनो चालू असलेले बँक खाते क्रमांक, यामध्ये 6 महिन्याच्या आतील ट्रान्झॅक्शन असलेले बँक खाते असावे. त्यानंतर लाभार्थ्याकडे सलग जमीन 1 एकरपेक्षा कमी असल्यास आणि बाजूचा मालकासोबत मिळून सामूहिक विहिरीची मागणी करत असल्यास पाणी वाटप करारपत्र या ठिकाणी आवश्यक असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, ग्रामसभेचा ठराव, मनरेगा कायद्यानुसार कामाची मागणी आल्यावर ते नाकारण्याचा अधिकार ग्रामसभेला नाही. मित्रांनो, हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. बऱ्याच ठिकाणी ग्रामसभेमध्ये ठराव आल्यानंतर तो फेटाळण्यात येतो, मात्र या ठिकाणी ग्रामसभेला ठराव फेटाळण्याचा अधिकार हा नाही. त्यामुळे ग्रामपंचायतींनी सर्व लाभार्थ्यास लवकरात लवकर ठराव देण्याचे काम करावे. सर्व गटविकास अधिकाऱ्यांनी याची खबरदारी घ्यावी. तर मित्रांनो, अशा प्रकारे मनरेगा अंतर्गत आता vihir anudan yojana तसेच शेततळे अनुदान योजनेकरिता अटी तसेच कागदपत्रे असणार आहे.